ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या अद्भुत अगम्य लीला. आज आपण शिखाचे मुडुप आणि ऐनुद्दीन उस्तादाची कथा ऐकूया. गोपनपल्ली येथे एक शीख गृहस्थ राहत होता. त्याची प्रभूंवर श्रद्धा होती. तो गुरु नानकांप्रमाणे प्रभूंना मानत असे. त्याची पत्नीही प्रभूंची भक्त होती. त्यांनी वेळोवेळी प्रभूंना केलेल्या नवसाचे पंधरा रुपये साठले होते. त्या पंधरा रुपयाचे मुडूप करून प्रभूंना अर्पण करण्यासाठी ते माणिक नगरी आले. पूजेचे साहित्य गोळा करता करता पेढे पाहिजेत म्हणून तो पेढे आणायला हुमनाबादला गेला. त्याची बायको संगमावर साडी वाळवत बसली होती. यथासांग पूजा केल्यावर मुडूप अर्पण करायचे असा त्यांनी संकल्प केला होता. इतक्यात प्रभूंचा एक ब्रह्मचारी शीख स्त्रीचा शोध करत करत संगमावर आला आणि तिला म्हणाला, तुमच्याजवळचे पंधरा रुपयाचे मुडूप तेवढे मला द्या. प्रभूंनी मला मुद्दाम ते घेण्यासाठी पाठवले आहे. प्रभूंचा हा अकल्पित निरोप ऐकून ती चकित झाली. मुडपाची गोष्ट तर आमच्या दोघांशिवाय कोणालाही माहीत नाही. नवरा आला की त्याला विचारून देईन असे शब्द तिच्या तोंडात आले, पण ते बाहेर पडले नाहीत. नवरा काय म्हणायचे ते म्हणो, प्रभू आज्ञा शिरसावन्य मानून तिने पदरात बांधलेले ते मुडूप ब्रह्मचार्याला दिले. नवरा परत आल्यावर ती मुडपाची गोष्ट त्याला सांगायची विसरून गेली. ते दोघे घाईघाईने दरबारी आले. प्रभूंची यथासांग पूजा केल्यावर नवरा तिला खुणावू लागला. तर प्रभू म्हणाले, तुमचे पंधरा रुपयाचे मुडूप आम्हाला आधीच मिळाले. आम्ही ते सर्व रुपये कावडीवाल्यास देऊन टाकले. शिखाला काही समजेना. तेव्हा बायकोने घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्याला फार आनंद झाला. प्रभूंची आपल्यावर किती कृपा आहे याची त्याला खात्री पटून आपल्या आनंदाश्रूंनी त्याने प्रभूचरणांवर अभिषेक केला. चिटगोप्यास ऐनुद्दीन उस्ताद नावाचा मुसलमान पंडित होता. तो फारसी आणि अरबी भाषेत निष्णात होता. त्याला आपल्या विद्येचा गर्व होता. काही ब्राह्मण मुले त्याच्याकडे फारसी शिकायला जायचे. तो ब्राह्मणांची निंदा करायचा. प्रभूसंबंधीही उणेधुणे बोलायचा. मनुष्याने मनुष्याची पूजा करणे वाईट आहे, तुम्ही सर्व मूर्ख लोक आहात, वगैरे वगैरे. त्या मुलांना खूप वाईट वाटे, पण त्याच्याबरोबर वाद करण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे ते गप्प ऐकून घेत.
एकदा रामकृष्ण पंत आपले वडील व चुलत्यांबरोबर प्रभूंकडे निघाले. तेव्हा हा ऐनुद्दीन म्हणाला, चला तरी तुमचा प्रभू कसा आहे ते तरी पाहतो, म्हणून त्यांच्याबरोबर निघाला. प्रभूंपुढे गेल्यावर हजारो लोक प्रभूंची पूजा करताना बघून मला आपल्याला काही सांगायचे आहे असे तो म्हणू लागला. प्रभू म्हणाले, बोल. तो म्हणाला, माणसाने माणसाला नमस्कार करणे हा परमेश्वराविरुद्ध केलेला भयंकर गुन्हा आहे, असे म्हणून त्याने कुराणातले एक वाक्यही म्हणून दाखवले. प्रभूंनी त्याच्या ज्ञानाची तारीफ केली तर तो गर्वाने अधिकच चढला. तर त्याच्याशी बोलता बोलता प्रभूंनी त्याच्या वाक्याला विरोधी अशी कुराणातलीच सात आठ वाक्य सांगितली. आपल्या पवित्र ग्रंथाचे एवढे सूक्ष्म ज्ञान प्रभूंना आहे हे बघून तो थक्क झाला. त्याची बोलती बंद झाली. प्रभू तर सर्वज्ञ आहेत, मी उगाचच त्यांच्याशी वादविवाद करण्याचा मूर्खपणा केला असा पश्चाताप झाल्याने तो प्रभूंना शरण आला. आजपर्यंत उन्मत्तपणे आपण प्रभूंची निंदा केली याबद्दल क्षमा मागू लागला. तेव्हा प्रभूंनी गोड शब्दात त्याचे समाधान करून खऱ्या धर्माचे रहस्य समजावून सांगितले. तेव्हापासून त्याने हिंदू धर्माचा द्वेष करणे सोडून दिले आणि दुनिया में एक प्रभू सच है, बाकी सब झूठ आहे असं नेहमी म्हणू लागला. पुढे तो प्रभूंचा परमभक्त झाला हे सांगणे नकोच. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.